tait 2025 परीक्षा दिलेल्या सर्व मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. tait 2025चा फेर निकाल जाहीर. बघा मित्रांनो, 18 ऑगस्ट रोजी टेट परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला, परंतु उमेदवारांच्या मागणीनुसार या ठिकाणी संवर्गनिहाय टेट परीक्षेचा निकाल पुन्हा जाहीर करण्याची मागणी केली आणि ती मागणी मान्य झालेली असून 2 तारखेला या ठिकाणी tait 2025 परीक्षेचा फेर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, मग या फेर निकालामध्ये प्रत्येक कास्टमध्ये किती उमेदवारांनी टेट परीक्षा दिली होती, तसेच आपल्या संवर्गात म्हणजे तुम्ही SC असाल, ST असाल, OBC असाल, आपल्या संवर्गामध्ये आपलं कितवी रँक आहे ते आजच पाहून घ्या, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी शिक्षक होऊ शकतात का नाही ते आजच आपल्याला कळून चुकेल मित्रांनो. बघा, सुरुवातीला हे आहे परीक्षा परिषदेचं परिपत्रक. बघा, या ठिकाणी आपण शेवटची ओळ बघूया. हे परिपत्रक आहे दिनांक 2 सप्टेंबर 2025चं. बघा, उमेदवारांच्या मागणीनुसार पुनश्च विहित नमुन्यातील गुणवत्ता यादी स्कोअर लिस्ट महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी ही कास्ट वाईज लिस्ट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मग आता आपण पाहूया की प्रत्येक कास्टमध्ये किती उमेदवारांनी टेट परीक्षा दिली आहे. पहिलं बघूया आपण जनरल म्हणजे ओपन. ओपन संवर्गाच्या एकूण उमेदवार आहेत 36,496 उमेदवारांनी टेट परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. NT ड जर कधी म्हटलं तर या ठिकाणी 5254, NT बच्या एकूण उमेदवार आहेत 5400, SC संवर्गातील उमेदवार आहेत मित्रांनो या ठिकाणी 31,621, ST संवर्गाचे एकूण उमेदवार आहेत मित्रांनो 19,324, SBC संवर्गातील एकूण उमेदवार आहेत 3086, तर VJS संवर्गातील उमेदवार आहेत 6048. पुढचे संवर्ग पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी SCBC संवर्गातील एकूण उमेदवारांनी दिलेली आहे टेट परीक्षा 15,220, तर OBC संवर्गातील सर्वात जास्त उमेदवार 66,482 उमेदवारांनी टेट परीक्षा दिलेली आहे मित्रांनो. NTC जर कधी म्हटलं तर 9,368 व EWS संवर्गातील एकूण उमेदवार आहेत 9,822. एवढ्या उमेदवारांनी टेट परीक्षा दिलेली आहे मित्रांनो. मग आता आपण पाहूया की आपल्या कास्टमध्ये आपल्यावरती किती उमेदवार आहेत. ही कास्ट वाईज या ठिकाणी लिस्ट मी तुम्हाला देत आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी बघा, ही ओपनची लिस्ट आहे. बघा मित्रांनो, ओपनचं जर पहिला उमेदवार बघितला 187 मार्क्सवाला उमेदवार पहिला आलेला आहे मित्रांनो. मग असं बघा 187, 182, 178 अशा प्रकारे आपल्याला जे बी काही मार्क असतील ते मार्क जर कधी आपण बघितले, समजा तुम्हाला या ठिकाणी 166 मार्क आहेत, तर तुमचा आहे 47वा नंबर मित्रांनो. म्हणजे तुमच्या अगोदर 46 उमेदवार ओपनमध्ये आहेत मित्रांनो. याच्यावरून तुम्हाला किती जागा येतात त्याच्यावर आपला या ठिकाणी शिक्षक होऊ शकतो का नाही हा आजच अंदाज कळून चुकेल मित्रांनो. पुढचा संवर्ग ओबीसी बघा मित्रांनो. बघा या ठिकाणी कास्ट वाईज आणि अल्प रँकिंगनुसार, मार्काच्या रँकिंगनुसार ही लिस्ट तयार केलेली आहे मित्रांनो. बघा ओबीसीमध्ये जर म्हटलं तर पहिला ओबीसीचा उमेदवार आहे 189चा. आता जर कधी आपण ही यादी बघितली, समजा तुम्हाला या ठिकाणी आहेत मार्क 168 मार्क आहेत, तर तुमचा 60वा नंबर आहे मित्रांनो. म्हणजे तुमच्यावरती 59 उमेदवारांना तुमच्यापेक्षा जास्त मार्क आहेत. आता ओबीसीच्या किती जागा येतात त्याच्यावर आपल्याला कळून चुकेल की आपला नंबर लागतो किंवा नाही. पण मित्रांनो हे 60 उमेदवारांमध्ये काही B.Ed असू शकतात, काही D.Ed असू शकतात मित्रांनो. अशा प्रकारे हे एकत्र आहे, परंतु या ठिकाणी संवर्गानुसार आपल्याला एक प्रकारे अंदाज येत असतो. पुढचा संवर्ग जर बघितला मित्रांनो, SC संवर्ग. SC संवर्गामध्ये 187वाला उमेदवार पहिला आहे मित्रांनो. मग जर कधी हा SC संवर्ग जर बघितला, समजा तुम्हाला 162 मार्क आहे तर तुमचा 30वा नंबर आहे मित्रांनो. अशा प्रकारे ही संवर्गनिहाय जास्त मार्कवाला उमेदवार वरती आणि कमी मार्कवाला उमेदवार खाली, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी अंदाज येत असतो. हा ST संवर्ग मित्रांनो. ST संवर्गामध्ये एकूण 168वाला पहिला आलेला आहे मित्रांनो. आणि जर कधी तुम्हाला या ठिकाणी 148 मार्क असतील तर तुमचा समजून घ्यायचा तुमचा 30वा नंबर आहे. म्हणजे हे प्रत्येक कास्टनुसार या ठिकाणी मार्कची लिस्ट तयार केलेली आहे मित्रांनो. आता विजयी बघा, विजयाचा जर पहिला बघितला मित्रांनो, 190वाला जो उमेदवार आहे तो विजय संवर्गातला आहे मित्रांनो. मग जर समजा तुम्हाला 145 मार्क आहे तर तुमचा 54वा नंबर आहे मित्रांनो. समजा पुढे बघा ही यादी बघा, पुढची यादी बघा NT ब, असं प्रत्येक संवर्गाचे बघा NT ब, लगे या ठिकाणी NT क, लगे या ठिकाणी तुमची जर बघितलं तर NT ड, बघा NT डचे सुद्धा संवर्गनिहाय यादी आहे. SBC म्हणजे प्रत्येक संवर्गनिहाय याद्या आहेत मित्रांनो. SCBC पुन्हा हा पुढची जर बघितली तर तुम्ही EWS म्हणजे प्रत्येक संवर्गनिहाय यादी तयार केलेली आहे मित्रांनो. जर कधी तुम्हाला तुमच्या संवर्गाची यादी पाहिजे असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये जाऊन लिंकवर ओपन करा आणि तुमचा संवर्ग निवडा आणि त्या ठिकाणी तुम्ही यादी डाउनलोड करू शकतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.